हा करंजे गावचं श्री कालभैरवनाथ हे ग्रामदैवत आहे आणि अतिप्राचीन काळापासून हे मंदिर सातारा शहराची वसाहत होण्याच्या अगोदरही करंजे गावचा हा वसलेला परिसर आहे आणि त्याच्यामध्ये मंदिर जे आहे ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी या मंदिराचा बांधकाम केलेले आहे आणि अतिप्राचीन काळापासून हे मंदिर एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. आणि याचे जे भाविक आहेत ते सर्व भाविक श्री कालभैरवनाथांच्या आणि आई जोगेश्वरी माता यांच्या नावाने हे मंदिर प्रत्येकाच्या नवसाला पावलेलं असे एक मंदिर आहे. अनेक जण आत्ताच आमचे बाळासाहेब वाघ हे या मंदिराचा जे ज्या मंदिर जो हा आमचा श्री कालभैरवनाथांचा जो जागृत जे काय हे आहे ते आत्ताच ते मला सांगत होते. मीही त्यांच्यापासून ते काही गोष्टींचं या ठिकाणी पाहिलेलं आहे. आम्ही सर्व करंजे ग्रामस्थ आणि परिसरामध्ये असणारे पंचक्रोशीतील करंजे ग्रामस्थ आमच्या या श्री ग्रामदैवतावर अतिशय अलोट अशी आमची भक्ती आहे आणि आमच्या सर्वांचं रक्षण करण्याचं काम आमचे श्री कालभैरवनाथ करीत असतात. आणि हा जो उत्सव आहे तो उत्सव सालाबादप्रमाणे कालाष्टमीच्या दिवशी श्री कालभैरवनाथांची छबिना हा निघत असतो. तत्पूर्वी सायंकाळी 5 वाजता पारगावच्या शासनकाठीचं आगमन हे होत असतं. सर्व करंजे ग्रामस्थ कमानीजवळ, करंजे कमानीजवळ या पारगावच्या शासनकाठीचं स्वागत अतिशय उत्साहाने करीत असतात. दोन्हीही गावचे जे ग्रामस्थ आहेत, पारगावचे ग्रामस्थ ते माता भगिनीच्या सहित या ठिकाणी लहान मोठे भाविक पारगावहून येत असतात. त्यांची संपूर्ण व्यवस्था करण्याचं, स्वागत करण्याचं कार्य हे करंजे ग्रामस्थ करीत आहेत. अनेक काळापासून हा जो श्री काळभैरवनाथांचा जो महिमा आहे तो असाच चालू आहे. दरवर्षी भाविकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे आणि वाढत असतानाच अतिशय सर्व करंजे ग्रामस्थ लहान थोर माता भगिनी हे हा उत्सव आपला घरातला उत्सव असे साजरा करीत असतात. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा उत्सव आमचा साजरा होत असतो. छबिन्याच्या पहाटे हा विस्तवावरचा एक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. हा विस्तवाचा कार्यक्रमसुद्धा अष्टमीच्या कालावधीच्या आतच संपन्न होत असतो. त्याच्यामध्ये सुद्धा भाविक आपल्या मनातल्या इच्छा ज्या काही असतील त्या घेऊन उपास धरीत असतात आणि तो नवसाचा उपास सोडण्यासाठी विस्तवावरून चालत असतात. असा हा आघात महिमा असणारे आमचे श्री कालभैरवनाथांचा महिमा आघात आहे. आपण ह्या चॅनलला आमची मुलाखत घेऊन हा महिमा कथित केला त्याबद्दल आम्ही करंजे ग्रामस्थांच्या वतीने तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद.
भैरवाच्या नावाने चांगभले बोला. भैरवाच्या नावाने चांगभले बोला. भैरवाच्या नावाने
चांगभले.